तर असा दिवस कोणाच्याही वाटेला येऊ नये, कारण आपण जाण्याआधी आपल्या मुलाचं जर निधन एक आई नाही बघू शकत, हे नक्कीच आहे. तर या सगळ्या घटनांमधनं आजी सावरत सावरत इथपर्यंत आल्यात आणि ह्या गोष्टीला 2 ते 3 महिनेच झाले असतील. पण ठीक आहे, आता शेवटी आपलं जगणं, आपण आपली काळजी घेणं हे तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे शांतीबनमधील आम्ही सर्वजण आजींची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत आहोत आणि त्यांना जपत आहोत. आणि सडनली त्यांचा मुलगा त्यांना सोडून गेला या जगातनं. आजी साधारणतः 15 दिवस किंवा महिनाभर कोणाशी बोलत नव्हत्या, एकट्या एकट्या राहायच्या, डोळ्यातनं कुणी बोललं की पाणी यायचं. पण आत्ता त्यांनी स्वतःला खूप कंट्रोल केलंय की जे आहे हे असंच जगायचंय. आजी काहीतरी बोलणार होत्या मगाशी, तर राहून गेलं.
कोण? मी
येस, तुम्हीच बोलणार होत्या. आणि त्यांना
मी हे बोलणार होते, माझ्या मुलांचं चांगलंय, माझी इच्छा तिथं राहण्याची नाही. नवऱ्याचं वर्ष श्राद्ध घातलं आणि मी पलायन केलं.
आणि बरोबरच कन्सेप्ट आहे त्यांचा की आपल्यामुळे आपल्या फॅमिलीला, सुनेला, मुलाला कोणताही त्रास नको आपल्याकडनं आणि त्यांच्या आयुष्यातही कोणतं डिस्टर्ब नको.
नवऱ्या हा.
त्यांचंही लाईफ आहे, छान राहू द्या, त्यांनाही प्रायव्हसी हवी. पण तसं म्हणायला गेलं तर सेवा करणं हे काम आहे. आणि इथे शांतीबनमध्ये असताना सुद्धा त्यांच्या मुलांनी आजींची खूप सेवा केली. अगदी त्यांच्या गोळ्या आणून देणं, त्यांना हवं नको ते बघणं. थोडेसे इंटरनली वाद असतील त्यांचे, पण त्यांच्या मुलाने त्यांना खूप जपलं. आणि सडनली एक काळ असा होता की आजींना मेडिसिन्स देऊन गेले आणि ते स्वतः हायपरटेन्सचे पेशंट होते, बीपीचा त्रास होता आणि सडनली कार्डियाक अरेस्ट बसला आणि आजींचा मुलगा गेला. म्हणजे सगळ्यात जवळचा आणि जास्तीत जास्त प्रेम करणारा, आईसाठी वाटेल ते अशी ती व्यक्ती होती. कारण मी पण खूप वर्ष कॉन्टॅक्टमध्ये होते आजींसोबतच, नेहमी बोलणं, गप्पा मारणं, भेटणं असायचं. आणि ते आम्हालाही खूप असं वाईट वाटलं की सडनली माणसाचं नाही सांगू शकत हो, आज आहे तर उद्या नाही. खरंच अशी सिच्युएशन आहे आणि सडनली ते एक्सपायर झाले. तर ठीक आहे असं, पण आज मुलगा नाही आहे, पण आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत. हाय, नमस्ते मित्रांनो. <laughs> या आहेत आमच्या धुमाळ आजी, शांतीबनमध्ये राहणाऱ्या, अगदी मनमिळाऊ, खुश आणि सगळ्यांना हसवणाऱ्या अशा ह्या आजी आहेत. आणि गोंडस आणि अगदी समंजस, इतर आजींसारख्या आगाऊ, भांडखोर अजिबात नाहीये.
आणि अजून बघा, त्यांची रूम अशी चकचकीत छान करून ठेवलेली असते. सगळ्या गोष्टी नीटनीटक्या लागतात. फूड पण क्वालिटी लागतं, टेस्टी लागतं. नॉर्मल जेवणपेक्षा चांगली टेस्ट लागत असते. आणि साहजिकच आहे, एज झालंय, पार्किसन्स आहे, एजनुसार त्या 80च्या पुढे तरी पण अजून स्वतःला खूप जपतायत. बेडसुद्धा त्यांना टापटीप, रूम क्लीन. आणि खरंच त्यांची तुम्ही रूम बघितली तर चकचकीत असते कधी. आत्ता थोडासा किंचित पसारा आहे, पण त्यांना जेवायचं आहे, आवरायचं आहे, त्याच्यामुळे सध्या थांबलंय. त्यांची भांडी पण बघा तुम्ही, किती चकचकीत आणि स्वच्छ घासलेली आहे. बेसिंग किती घासलेलं आहे. स्वतःची भांडी, चहाचा कप त्यांनी टबमध्ये मिक्स करून ठेवला आहे की जेणेकरून तो पाण्याने अजून स्वच्छ व्हावा. आणि फरशी सुद्धा बघा, एकदम फरशी चकचकीत लख्ख अशी आहे. कुणी रूममध्ये आलं तर चप्पल बाहेर काढायची आणि मग यायचं. आणि बरोबर आहे, तो रूलच आहे. अशा ह्या धुमाळ आजी आहे. तुम्हाला अजून काय सांगायचं आपल्या ह्या सगळ्या छान मित्रांना?
मला काय सांगायचं, शांती मिळाली बास.
<laughs> अगदी बरोबर.
खायला
ज्योती म्हणते शांती पण आहे आणि शांती मिळालीच आहे. आणि खरोखरच
खायला स्वच्छता बास. शेवट आपला इथंच करायचा आहे.
आणि तसं म्हणायला गेलं तर ना, म्हणजे आजींसारख्या ज्या आहेत ना, समाधानी आहेत, जे आहे त्यात समाधानी आहे. आणि परमेश्वराची कृपेने असताना नवऱ्याची पेन्शन मिळते आणि त्या सुखी समाधानाने राहतायत. गोळ्यांचा खर्च पेन्शनमधनं होतोय, त्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीची गरज नाही आहे. आणि आयुष्यातले जेवढे दिवस राहिलेत तेवढे त्यांना समाधानाने, आनंदाने आणि सगळ्यांसोबत छान घालवायचेत. आणि त्यांना जवळजवळ 10 वर्ष होतील. त्यांचं आणि माझं एक खूप छान नातं जमलं आहे. आजीपेक्षाही खूप चांगलं नातं आणि आईपेक्षाही जवळचं नातं असं त्यांच्या आणि माझ्यामध्ये जमलं आहे. तर त्या खूप छान आहेत, पण त्यांना टापटीपणा लागतो. आत्ता ह्या वयात अशा आहेत, तरुणपणी तर त्या किती स्ट्रिक्टली असतील असं मी कधी कधी विचार करते. इवन त्यांना पार्किसन्स आहे, चालताना येत नाही, दम लागतो, बरेचसे प्रॉब्लेम्स आहे. पण आता ते वयोमानाप्रमाणे ह्या गोष्टी होणार आणि ते आपण एक्सेप्ट केलं पाहिजे. त्या ते एक्सेप्ट करत आहेत. आणि शेवट जो आहे तो माझा चांगला झाला पाहिजे एवढीच त्यांची इच्छा आहे. उलट शेवटपेक्षा मी म्हणते त्यांच्या आयुष्यातले अजून 10 वर्ष वाढावे असं मला वाटतं. पण आता ते सगळं परमेश्वराच्या हातात आहे, त्याच्या इच्छेनुसार जगणं आणि मरणं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन येत जाईल.
घरचं चांगलंय, पण माझी इच्छा घरी नाही.
धन्यवाद. घरी नाहीये, त्यांना असं वाटतं की का फॅमिलीला.